नवीन वर्षाच्या शौर्य दिनाच्या भीमा कोरेगावच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय भीम, सलाम वालेकुम, जय संविधान, शिवराय. शौर्य दिनाच्या भीमा कोरेगावच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना आणि <clears throat> जय भीम, जय संविधान. आजच्या नवीन वर्ष आहे सुरुवात. या नवीन वर्षामध्ये इलेक्शनची सुरुवात झालेली आहे. 9 नंबर प्रभाग मध्ये आपल्या उमेदवार जे आहेत आलिशा शेख या तरुण आहेत. शिक्षण त्यांचं MA झालेलं आहे आणि रिपब्लिकन पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून दिलेले आहेत. तर माझं एवढंच आव्हान आहे की मुस्लिमांना, दलितांना, बहुजनांना, सर्व लोकांना की काळ बदललेला आहे, काळ बदलला पाहिजे, तरुणांना संधी दिली पाहिजे. त्या निमित्तानं रिपब्लिकन पक्षाने संधी दिलेली आहे आणि ह्याचा खऱ्या दृष्टीनं हे जे आहे ही इलेक्शनमध्ये सर्वांनी कामकाज केलं पाहिजे आणि निवडून आणलं पाहिजे. आमच्या RPIचे उमेदवार आहेत, तर 9 नंबरमध्ये आमची उमेदवार एक आहे, दुसरे उमेदवार कुठलीही नाही आहे, लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून कोणी जर अशा पद्धतीनं लावलं असेल की खोटेपणा करून की ही RPIचा उमेदवार आहे, त्यांनी ध्यानात घ्यावं की तुम्ही RPIचे उमेदवार कोणी दुसरा अधिकृत नाही, लक्षात घ्या. आणि उमेदवार अधिकृत आहे तर आलिया अजित शेख जी आहे आमची मुलगी, त्या मुलीला उमेदवारी दिलेली आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि सर्व रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ह्याची नोंद घ्यावी आणि इतर सर्व समाजांनी ह्याची नोंद घ्यावी. तरुण मुलीला जर संधी दिली तर या वार्डामध्ये चांगले काम होतील. आणि कोरोनामध्ये अजित शेख हे महाराष्ट्राचे वाहतूक आघाडीचे अध्यक्ष आहेत, रिपब्लिकन पक्षाचे आठवले साहेबांचे. त्यांनी कोरोनामध्ये जेवण दिलेलं आहे, कोरोनामध्ये लोकांना भाजीपाला दिलेला आहे, कोरोनामध्ये अनेक लोकांचे लग्न लावलेले आहेत, अनेक म्हणजे आणि SRAचं जे काम सुरू होतं आहे तिथं त्यांचं कुणालाही बेघर करू द्यायचं नाही, सर्वाला घर मिळाले पाहिजे, अशी आमची भूमिका रिपब्लिकन पक्षाची आहे. आणि ती भूमिका जर निवडून आला उमेदवार तर ती पूर्ण भूमिका होईल. आता सध्या कोण अपात्र आहे, पात्र आहे, काही जणांचे नाव आले नाहीत या शहरामध्ये. जर आपल्याला हक्काचा उमेदवार पाहिजे असेल तर रिपब्लिकन पक्षाचा हक्काचा उमेदवार आहे, तर ह्याची नोंद घेऊन सगळ्या लोकांनी गरीबातला गरीब उमेदवार असल्यानं याला मतं दिले पाहिजे. RPI लढाऊ पक्ष आहे, RPI रस्त्यावर येणारा पक्ष आहे. RPI मग झोपडीत राहणारा असो की श्रीमंत असो की रस्त्यावरला भिकारी असो, त्याला न्याय देणारा रिपब्लिकन पक्ष आहे. सर्व जाती धर्माला न्याय देणारा रिपब्लिकन पक्ष आठवले साहेबाचा. म्हणून आम्ही म्हणतो की फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती, मौलाना आझाद, फातिमा बीबी या विचाराचा पक्ष आहे. आणि म्हणून आम्ही उमेदवार तरुण मुलीला उभा केलेला आहे. आणि या बऱ्याच आमचा पहिला उमेदवार इथे होता, तो उमेदवार आमचा नगरसेवक होते, ते लक्ष्मण गायकवाड होते आमचे दादा. ते रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार निवडून आले होते, नगरसेवक होते 5 वर्षे. म्हणजे आमच्या या वार्डामध्ये अनेक वर्षे काम चालू आहे. आमचा इथं अजितभाई शेख काम करते, आम्ही शेख काम करतात. त्यांची आई पहिले उभा होती, ते थोड्या मतानं पडलेले आहेत, त्यांनाही 5-6 हजार वोटिंग मिळाली होती. तर आमचा उमेदवार निवडून येणार आहे. आणि आपल्या सगळ्या माझ्या मुस्लिमांना विनंती आहे, मुस्लिमांचे चांगले वोट आहेत, ते वोटिंग सगळे यांना पडलं पाहिजे. जय भीमवालेचे वोटिंग पडणार आहेत. मातंग चांभार, लोर चांभार, मातंग कोळी, माळी, साळी सगळे जे आहेत बलुतेदार, हे सगळे लोक गोरगरीब आहेत, बाहेरून आलेले. तर आम्हाला ते उमेदवार, हा उमेदवार निवडून येईल आणि इथला समाज, खात्री आहे की इथला समाज या तरुण मुलीला निवडून देतील, असं आमचं सर्वांचं मत आहे. आणि नवीन वर्षामध्ये सर्वांना मी सांगतो की नवीन काहीतरी घडवा आणि नवीन उमेदवाराला निवडून आणावं अशी मी विनंती करतो. आणि या सर्व कार्यकर्त्यांनी, समाजाने नोंद घ्यावी. जय भीम, सलाम वालेकुम, नमस्कार, जय शिवराय.